चला पाहू आता ना. हे बघ ऊन लय झाले.
हं. हा
तर मी काय आणतो आता बाय, ही कोबी आहे ना एवढी राहिली निंदायची,
बोला ना. हं. हा काय नाही, दोनच वाफे राहिले तेवढे घेते काढून.
तेवढे निंदून घे.
हा हा हा
म्हणजे लगेच खत आणतो मी, औषध आणतो आणि लगेच पाणी लावू त्याला.
हा बरं.
हा कोबीला आता लय भाव आहे, त्याच्यावर लक्ष द्यावं लागेल चांगलं.
हा तुम्ही कुठं खत आणायचं आले?
हा मी चालू शिरणारला आता,
हां बरं बरं.
तू निंदून घे आणि तू उन्हात हिंडू नको जरा, इकडे
हा
नाही नाही.
सावलीला बस.
हा सावलीतच बसते मी.
हा हा तो घरी थांबायचं, इकडे काल आली?
बोर होत होतं मला घरी म्हणून आले मी.
हा का?
तिला म्हणले घरी थांब, पण ती पोर काच ऐकती, मला याचं मला याचं. तिला देते एवढं वाफ्यात गडीभर बसून.
तिला नको लावू, काल नाही तू उन्हामध्ये.
हा नको का? अहो म्हणले तेवढीच मला थोडी
हा काळी पडेल जरा उन्हाने जरा,
नाही बाबा मी नाही करणार.
तिला सवय का?
आणि मी काय?
हा तुला काय रोग व्हायचं रे, तू नीट.
हा का?
हा
बरं बरं. हा नको बाई, एक तर कसं आहे आपली पोर लई नाजूक आहे ना हो.
तू काळी पडली तर तुला काय काय कोणी ओळखायचं नाही जरा. हा मग येतं कळत ना.
हा या बाय सोना, अन तू इडं बस बरं का झाडाखाली.
हा हा इथंच बसते.
हा
मग जाऊ का मग मी?
हा
एक तर तिचं अजून लगीन व्हायचंय.
आणि मग तुला कळत नाही का मग?
आणि आम्ही आणीतच नव्हते, ती आली माग माग बळच, मला यायचंच आहे यायचंच आहे.
तू म्हणते आम्ही दोघी घेते ना तू. जाऊ दे, आली तर जाऊ दे, शेती तर का दिला तिला पाहिलं कस काय.
हा कळायला पाहिजे ना शेतकरी नवरा भेटल्यावर मग.
हा
हा
पाहू पाहू. हा कामाला बिल का तू बस हा,
बस
हा
मग मी जातो मग.
बस सावलीला बस.
हा.
मी ना घेते काढून मग ये गाबाळा. आता एवढे दोनच वाफे राहिले बर का.
हा हा
जाऊ का मग? जा लवकर या बर का.
हा.
हम्म.
ह्यांना मेसेज करते.
सोने काय करते ग बाई?
हम्म. काय नाही ग, ह्यांच्याशी बोलतीये.
हा का?
हा
अगं ऐक ना, मला ना त्या संगीनी बोलावले, तर मी आले 5 मिनिटात जाऊन.
हा.
हा ती माय मैत्रीण नाही का?
अगं आई, हा माहिती आहे मला तुझी मैत्रीण.
हा
तू ना आजकाल त्या संगीकडे लय जायला लागली बरं का.
अगं जाऊ दे, मैत्रीण आहे मावाली ती. 5 मिनिटं इरी बसतो आम्ही, गप्पा टप्पा मारितो.
अगं मला कळतंय ते, पण बाबा ओरडतील आणि तुला एवढं काम दिलंय.
तो बाबाचं काही नाही, तेच राहतं नेहमी. आलं का हे काम कर ते काम कर, पार जाम करून टाकलं मला काम करून करून. 5-10 मिनिटं जाते मी, काय म्हणते ते तर पाहते, ती म्हणा काहीतरी महत्वाचं काम आहे. हा आणि तू इकडं सावलीलाच बस बर का.
बरं जा मग. हा हा चालेल.
हा येते मी.
अगं आई ऐक,
आणि या बाय, तो बाप आला ना तर सांगू नको मी संगीक गेले म्हणून.
आणि मग मला विचारलं तर मी काय सांगू?
हा या इकडे गेली म्हणा, संडास लागली होती तिला.
आई तू चांगलंच खोटं बोलायला शिकवायला लागलीस मला.
काही नाही म्हणायचं, तिला बाथरूमला लागली होती, गेली त्या तिकडं कुरपडाच्या बाजूला. हा बर का.
म्हणते हा.
हा
बरं ऐक, तो फोन देऊन जा ना मला.
अय फोन नको, फोन मला राहू दे.
ओय अगं माझं नेटपॅक संपलंय, दे.
आता तुला काय करायचंय नेटचं, बसायचं गपची पिढ झोपून घे झाडाखाली.
ए अगं मला इथं बोर होते, माझं नेटपॅक संपलंय, मला ह्यांच्याशी बोलायचं, दे तुझा फोन.
नको नको फोन माकडच नको ना, फोन राहू दे.
अगं दे ना, जा तू. अगं नाही दे फोन.
आ तू ऐकते का?
नाही जा, दे ना फोन दे.
नाही नाही फोन नाही देणार मी. नको, त्या संगीला तिचे साखरपुड्याचे फोटो दाखवायचे, तिचा साखरपुडा आहे ना, ते घ्यायचे या फोन मध्ये ते फोटो मला.
हा मग तिच्या फोन मध्ये दाखव, तुझा फोन दे. काय आई दे ना अगं, मला इथं बोर होतंय.
नाही नाही तू आता टाइमपास नको करू, बस गपचीप.
या आईचं ना काय चाललंय काय माहिती, खूप आजकाल खोटं बोलतीये ती. मी खूप ती संगी संगी धरली, मलाच जाऊन बघावं लागल काय चाललंय ते. मीच जाते हिच्या मागं.
I miss you too. <laughs> I love you. I love you too.
अरे बापू, काय बघ चालू चॅटिंग.
काय नाही काय नाही, आता माझ्या बायकोसोबत.
हो ना, बाप मजा आहे बाबा तुझी,
काय म्हणतो?
मजा आहे म्हटलं आता
हा आता मजेच आहे ना लग्न झाल्यावर.
लग्न झाल्यावर मजाची.
<laughs>
पण काय अशा लोकांसोबत लग्न केलं का तू? म्हणजे अशा कुटुंबासोबत बाबा, चांगलं कुटुंब आहे नाही का?
म्हणजे म्हणजे तुला काय म्हणायचं नेमकं?
नाही म्हणजे चांगली आहे बा, पोरगी चांगली आहे, तिचा बाप चांगला आहे, माय चांगली आहे.
अरे चांगलेच आहेत ना, म्हणणं सोयरीक जमली ना.
हा हो ना, नाही ते लक्ष ठेवत जायचं, खूप चांगलं आहे, एकदम चांगलं आहे, काहीच परिणाम हे नाही.
मग तू असं का बोल राहील नेमकं?
नाही नाही म्हणजे लक्ष ठेवायचं बाबा, आजच्या जमान्यात काही भरोसा नाही कोणाचा, नाही का?
तसं काय नाही, पण मी विचारपूस केली गावात.
हो ना, अरे तू खूप विचार करतो पण तुला काहीच माहिती नाही, नाही का अजून किती चांगले आहेत ते असं. ते लई भारी अरे आई तर लई भारी आहे, तुझी बायको तर एकदम भारी आहे तिच्यावर, नाही का?
हा मस्त आहे एक नंबर.
हो हो ना, एक नंबर आहे. पण नंतर बिंग फुटल्यावर कळलं तिला, म्हटलं काही नंतर कळलं तर, म्हणून आधी चौकशी वगैरे करत राहायची.
काय काय हे बघ, तू जास्त आहे ना टेन्शन नको देऊ बरं का मला.
हां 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 नाही रोज बोलते ना पण तुझ्याशी बायको तुला.
मी माझं बघतो काय करायचं ते, तू जाय बरं. तुझं झालं ना काम?
हा, माझं काम झालं.
निघतो मग, जाय.
अरे मी जातो, पण एक सांगतो, मी असं चौकशी नाही केली आणि माझ्यासोबत असंच घडलं होतं.
तुझ्यासोबत घडलं म्हणजे काय माझ्यासोबत घडेल का?
अरे घडू शकतं, जमाना वाईट आहे बाबा,
नाही नाही तसं काय नाही होणार.
जरा सावध राहा बाबा, करत राहा फोन. समजने वाले को इशारा कॉफी आहे जरा.
हा जातो.
येऊ का? बोलो लग्नाला.
हा जाय, कॉफी घेऊन झोप.
हा.
असं कम बोलला असं नाही. मी तर सगळी चौकशी केली, पोरगी चांगली आहे, घरचे चांगले आहेत. नाही नाही याला आहे ना काहीतरी थोडंफार माहीत असणार आहे बरं का. तसं हा नाही बोलायचं एवढं. फोनच करतो हिला मी.
हॅलो, कुठे आहे तू? मळ्यात आहे का? बरं बरं, मला आठवण आली तुझी, भेटायला येऊ का मी? अगं येतो ना. आता काय झालं, आता 4 दिवस झाले भेटलो नाही आपण, काही नाही. नाही नाही, मला नको सांगू ते, मी येणार आहे, मी तुझं काहीच ऐकणार नाही. हा ठेव फोन तू. हा हे का म्हणते पण नको नको? हा काल तर म्हणत होती भेटायले भेटायले ना, आज काय झालं हिला? मला आहे ना थोडी गडबड वाटते बरं का, काहीतरी जाऊनच बघतो काय होतंय.
बाई या बाबाचा सारखा फोन येतो. हॅलो, आले ना 5 मिनिटं दम काढ ना बाबा, आलेच 5 मिनिटात. हा ठेव.
ही आई एवढी फास्ट मध्ये कुठं चालली आहे? तेच आता किती ऊन लागते. या आईला ना आज पकडल्याशिवाय मी राहणारच नाही. ह्यांचा पण फोन आलता, ह्यांना मी सांगितलं नका येऊ म्हणून, बरं झालं, नाही तर हे आले तर अजून वांदे होतील. चला पटापट.
हा, इतके फोन केले, आजच्या सारखे लेट कधी केलं नाही ना. चला बघू, येते म्हणले आता, बघू वाट बघू आता, काय पर्याय नाही ना. फोटो लय भारी भारी येईल. अरे बापरे, येईल बरं का आता. आले ये बाबा, आली,
कोणी
ओळखलं मी.
कधीच वाट पाहू राहिलं.
अरे बापरे, आजच्या सारखं लेट कधीच केलं नाही माहिती का तुम्हाला.
हा ना. ए बाबा तुला काय लागत इड?
हा आज इतकं,
माग किती गणगण आहे.
आज लय तरसवलं, इतकं तरसवलं ना.
माई पोर तिडं येऊन बसेल होती मळ्यामध्ये आणि तोही सारखा फोन चालू, कोबी निंदित होते.
हां,
तो फोन आला, तिला पटकन म्हणले मी चाले मा त्या मैत्रिणी संगीक.
ती येडं कुठे?
ते येडं गेले ते खताची गोण आणाय.
हा का, त्याला आहे ना तू ये ना डायरेक्ट बाहेरच ठेवायचं आहे.
हा अरे बाबा तुला सांगते, त्या बुटख्यानी वांग्यानी पार मा डोकं आउट करून टाकलंय.
म्हणजे असं आला का काय नाही कामाला पाठवून द्यायचं. हां,
हा हा तर एवढं एवढंसच आहे 1.5 फूट, पण सारखं बुकत सारखं बुकत, इतकं तोंड्याळ आहे का वासरे वास.
मी तुला पहिले सांगत होतो याला सोड रे, तुला 10 वर्षापूर्वी सांगितलं होतं.
हा आता काय करतो, मा बापाने दिलं गळ्यात घालून.
हा
मा बाप मला मरता मरता म्हण, बाई मला वचन दे, करील तर त्याच पोराशी लग्न करील मी, असं.
अरे पण तू टिकली शब्दाला, बापाचा शब्द तू पाळला, पण हे आहे का तसं?
हा पाळा नाही ना.
हे संशय घेतच ना तुझ्यावरती.
पण काय आता 2 पोरं झाले, पोरं लग्नावर आली, दिलं सोडून सगळं आता मी, बरोबर आहे का नाही?
हा ना, हा जाऊ दे आता, एक काम कर, एकदा पुरीचं लग्न होऊन जाऊ दे.
मग आता काय करतो? हा मग तेच ना, पुरीचं लग्न करायचे बाबा.
हा हा मग काय, हां
आणि मग एकदा झालं ना, मग भलेही त्याचे माय भांडणं झाले, आणि तो जर म्हणला लगेचच्या लगेच मायरा निघ, तर लगेच पिशी भरीते आणि लगेच जाते मायरा निघून.
नाही याला एकदा हात घालून काढ झाला. हां हां <laughs> हा मग काय, आपण मोकळा तिकडे गेलो ना आपल्याला कोणी पाहणार नाही, कोणी बोलणार नाही.
म्हणजे आपण तरी मोकळं होऊन जाऊ. हा पाहणार नाही आणि याचा डोक्याला ताण नाही राहणार.
हा
मग काय काय म्हणतो?
अरे मला आहे ना 2-4 दिवसापासून झोपच नाही लागू राहिली.
हा का, जागीच आहे तू?
हा ना, अरे जागा म्हणजे नाही, डोळे पाय पुरे लाल झाले पाय, डायरेक्ट लाल झाले डोळे.
हा लय लाल झाली का? हा ना.
हां मग एक काम कर, माझा काही विचार चालले ना, तुमची ती चाळी नाही का, तू एक काम कर तिथे येत जाय झोपायला मोकळ्यात.
हा हा हा
याला सांगायचं मला काही झोप येत नाही रात्री गारवेची, याला मध्ये झोपून कडी लावून टाकायची डायरेक्ट.
हा. त्या कांद्याची चाळीत येऊ का?
खांद्या चाळीत येत जाय तू, म्हणजे मग आपण तिकडे झोपा जाऊ आणि पहाटे मी उठून जात जाईल.
हा. आणि अपघात बाहेर आला लगवीला मग.
कडी लावून घ्यायची ना, कडी लावून घ्यायची.
अरे बाबा तो मुडदा साऱ्या रात लगीला उठतो.
हा का, चायचं काय खरं नाही बाबा नुसतं.
हा मग आला दार बरं असं आहे, मधी नाही बसत, बाहेरच येतो.
हां
आणि बाहेर जर आला आणि त्यांनी जर पाहिलं आणि मी तिथं नाही म्हणल्यावर तो लगेच घर डोक्यावर घेतो.
असं हां नाही त्याला सांगायचं ना डायरेक्ट, त्याला डायरेक्ट सांगून यायचं त्याला, भाऊ मला काय म्हणजे झोप ये ना म्हणा आता.
काय? हा हा गरमाटले होतं ना.
हा गरमटले होता, मी बाहेर मोकळ्यात झोपणार, सांगायचं नाही कुठं झोप राहिले.
हम्म. हा हा
गुपचूप चाळीत तुमचं ते बास टाकेले ना खाट, आणि तिकडे येऊन पडून घ्यायचं ना.
हा हा.
आपण चाळीचा दरवाजा बंद करून घेऊ.
मग तेच करायला लागेल आता.
हा चाळीचा दरवाजा बंद, लाईट बंद, आणि आपण आवाज करायचा नाही बिलकुल, चुपचाप येऊन झोपून घ्यायचं.
बरं बरं. हा हा. बरं बरं.
हा म्हणजे टेन्शन राहणार नाही.
हम्म.
आणि याला म्हणा मार बॉम्ब तिकडे किती बी.
हा मग काय, हा गेल्या उठ.
हा मुतायला उठून नाही तर हागायला उठून, आपल्याला काही घेणं देणं नाही.
मग काय तर बरं मस्त तसं खातोय, आख्या रातभर पादतो काय आणि मुतायला काय उठतो, आणि मला फार नको नको झालं बाबा त्याचं.
हा हां हा ना. <laughs> ऐक ना, त्या दिवशी तू मटण दिलं होतं ना, ते नाही का डब्यात बांधून दिलं होतं माहिती?
हा पण आता काय. हं. हा
अरे असं मटण होतं, असं मटण होतं शिरप्या.
खाल्लं का तर?
हा थोडंसं उरलं होतं, शिरप्याला दिलं.
हा
अरे हा शिरप्या नुसता बोटं चाटी, नुसतं बोटं चाटी.
हा ना.
हा
तू तू म्हणायचं ना मा शांतीच्या हाताला लय चव आहे.
त्याला सांगितलं नाही मी, त्याला जर सांगितलं ते लय बेकार आहे, ते डायरेक्ट यायला बसलं.
हा ती दिल मानावर सांगून तेव्हा बुटक्या कमी आल्या का.
हा हा ते सांगून देईल, त्याच्यामुळे मी त्याला सांगितलंच नाही.
हा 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 ना.
मोकार बोट चाटी मागे माहिती का. आणि ते तो दुसऱ्या दिवशी भेटलं मला, म्हणे अरे सामा तू सांग म्हणे नेमकं काय भानगड आहे म्हणे, हे मटण बनेल कोणी?
हा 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 हा.
हा पण तुझी बायको तर काही खात नाही म्हणे, हे बनवलं कोणी?
हं.
त्याला सांगितलं.
त्याला माहिती तो बायकोला काही येत नाही एवढं. हं.
हा त्याला मी सांगितलं, अरे म्हणलं हॉटेलमधून आणलं, तेव्हा ते गप राहिलं.
हा हा ना.
<laughs> हा हा तेव्हा ते गप राहिलं.
<laughs> हा बरं बाकी काय म्हणतो अजून?
बरं
काय माय माय आठवण येते का नाही?
अरे आठवण येते म्हणून तर तुला सांगितलं ना.
हं,
बरं माझी अवदास अशी आहे ना, ती लई वैताग देते, तोंड लय तोंड्या लय तोंड्या.
हं. बाबा लय तोंडाळ तू बायको, तुला कशी हे होतं रे?
हा आणि तिला मी काय सांगाल माहिती आहे का, मी चाललो रात्रीचं पाणी भरायला, हा आणि मी तिकडे झोपल म्हणून असं सांगत जाईल मी तिला, म्हणजे ती निवांत गणगोर झोपत जाईल म्हणजे घरी.
हा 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 हा. काहीच बोलणार नाही. हा नाही तर तुला चांगले हाणून काढील ती, लय डेंजर आहे.
आणि तू असं सांगायचं म्हणजे आपलं. हा बाबा लय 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 डेंजर आहे ती, एकदम मागं लागली ती.
हा हा का?
बापरे असं ते केलं ना, मला जेवायला दिलं तिने 3 दिवस.
हा हा बया कुस्करी ती काय घरात तुला?
हा नाही नाही, तिला असं गुपचूप घरात घालून मारते, कोणासमोर नाही काय बोलत.
हा ना,
कोणासमोर अशी म्हणते ना, चायला जसं काय लई भारी बायको आहे.
बघ घरात घालून मारिती का?
हा, एकदा दोनदा मारलं होतं.
तुला सांगते, मी बी ना या मेलेला या माकड तोंडाला 2 वेळेस घरात हाणले.
हां,
हा हा, तुला माहित नाही अजून.
एकदा असं तोंड सुजेल होतं तवा का
लय बोलायचा लय बोलायचा.
गाणं तोंड लिसे त्याच्यात.
हा मग तुला सांगते, मग काय केलं माहिती का, हात बांधले आधी.
हां
हा त्याला तुला काय वाटलं म्हणले ही शांती नावाची, तो किती दिवस सण करायचं, पोर लग्नावर आली, हात बांधून टाकले मला मारील म्हणून.
हां हां हां.
आणि जे थोबाड जोड इकडूनची झाली का इकडून, इकडूनची झाली का इकडून.
हे एवढं सोवाड सुजेल होतं.
हा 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 ना,
मला काय बोलला माहिती का, पडलो म्हणे बांधावरून. तू आणला होता का?
मीच हाणला होता तेव्हापासून थोडा शांत झालाय.
मला शंका आली होती. नाही, गाल असे सुजेल होते आणि असे लाल लाल असे चांगले मोठमोठे बरं वळा असे होते ना, मस्त येतील इतके वळ होते.
हा
<laughs> लई टोकेला होता काय.
तेव्हापासून थोडा नरम झालाय, नाही तर लय लय बुकायचा लय बुकायचा.
हा ना, नाही भारी काम केलं त्याला. मधून मधून आहे ना असा प्रसाद देत राह.
हा नाही ते होईल आता, पुरीचं लग्न आहे ना त्याच्यामुळं थोडंसं.
हा हा का नाही, आता थोडा फ्रेश ठेव.
हा हा
एकदा लग्न बिग्न झालं का मग असं असे डाग पाडायचे त्याच्या कुल्ल्यावरती.
कसं आहे, परत 4 पाहुण्यांमध्ये सांगत इकडं शांतीने मला मारलं, शांतीने मला मारलं.
हा,
तसा लई रायवाळ आहे तो.
पण मग पुरीला माहिती नाही, सोनीला माहित नाही पडत ना काही.
नाही नाही, सोनी घरात नव्हती तवा हाणला म्या.
हा, सोनीला सुद्धा सांगून ठेव बरं का, लग्न झाले म्हणा नवऱ्याला एखाद दिवशी टिमकून काढायचं.
हा हा
<laughs> म्हणजे परंपरा चालू राहिली पाहिजे.
नाही ते होईल बा, पोर कोणाची ती?
<laughs> मग पोर तर तुझी नाही, ती ती दरल्याशिवाय राहणार नाही.
आणि मग असं
एखाद दिवशी ठोकेलच ती नवऱ्याला, तिच्या नवऱ्याला.
कोणाला? हा
अच्छा, इथं बसल्यात का? तरी मला वाटलंच होतं आईचं काहीतरी गॅटमॅट चालू आहे. आता पकडलं हिला. किती खोटं बोलती ही. आता हिच्याकडे बघते.
मी काय आणतो, डीजे कोणाच सांगेल?
डीजे काय नाही त्यांनीच पाहिले बाबा कोणाचं काय माहित ते मानावर.
हां, कोणी कोणी
झाले का गप्पा मारून?
काय ग सोने
काल आले?
कुठे गेलती आई तू?
ते काय म्हणते ते पत्रिकाचं सांगाय आले याला.
हा हा, माझं प्रकाशक मध्ये नाव टाकलं ना
हा
हा
हा हा
म्हणून.
त्याचा मित्र पत्रिका छापितो ना,
हा
हा हा.
मग आता तो लग्नाच्या पत्रिका छापायच्या ना, तर त्याला म्हणले बाबा त्या मित्राचा नंबर दे.
ही संगी आहे का?
नाही नाही
नाही, संगी गेली ना, होती तिडच होती, गेली ती.
संगी गेली का?
संगी इतक्यात इडच होती,
हा,
हा हा
इतक्यात गेली संगी.
तिला शेपूची भाजी उपटायची होती ना.
हा. किती वेळ झाला संगीला जाऊन?
हा संगीला त्या
ती काय ती जाऊ राहिली ती काय?
अच्छा अच्छा, मला तर नाही दिसना
काय
हा नाही,
कुठे.
अगं ते त्या झाडाच्या आड गेली का?
हा नाही, मकाच्या त्यावर गेली ना ती, मकाच्या आड गेली काय
मी
हा का?
मकाच्या आड.
10 मिनिटं झाली आई तुझी मज्जा बघतीय सगळी. काय करतेस तू हे सगळं?
अगं बाई तू शांत होय, मी काहीच करीत नाहीये, मी पत्रिकाचं विचारायला आले आणि ती संगी इतक्यात बोलत होती हाय ना रे.
हा
हा
आई मी सगळ्या तुमच्या गप्पा ऐकल्या, समजलं का? तुला पटतंय असं करायला?
अगं मी काय केलं पण, काही चुकीचं केलंच नाही ना अजून.
काय चुकीचं केलं नाही?
नाही
तुला बोलाय काहीच नाही वाटत आहे तू काय चुकीचं केलंय नाही केलंय?
हा, अगं लाज वाटाय पाहिजे, तुझं हे वय नाहीये.
नाही त्याचीच काय लाज वाटायची, आम्ही लग्नाचं बँडच ठरत होतो ना, बँड कसा वाजवायचा, कोणाचं वाजवायचं, गाणे कोणते वाजवायचे.
हा ते तो म्हणत होता डीजे कोणाच सांगेले, म्हणले काय माहित कोणाचं
हा हा
अगं पण माझं बाप अजून जित्त आहे, त्याला तू विचारू शकते ना सगळं.
सांगेले. हा त्यांनीच तर सगळा गोंधळ घातलाय त्या
त्याला काय
हा,
मेल्याने.
कळत
हा
माझ्या बापा संग तुला तर राहूच वाटत नाही ना.
ए तू काय बापाचं सारखं त्या माकड तोंडाचं नाव काढून राहिली, इड पार त्यांनी मला वनवास बघायला लावलाय 10-12 वर्षापासून.
हा, म्हणजे माझा बाप माकड तोंडाने, हा कोणतं चांगलं तोंडाच आहे?
हा
हा, तुला हा माणूस आवडतो का मग?
ए हा नाही तुझ्यापेक्षा मोठा आहे, त्याला अरे कारे नको करू. हा मी काय खोटं बोलले तुला?
हा, मग तू माझ्याशी खोटं का बोलतीये? हा, तुला लाज वाटत नाही अजून तू खोटं
आपण
हिला आहे ना
बोलतीये?
काहीतरी बोलत होतो का? फक्त ते डीजेचं ते चाललं होतं ना.
काहीच नाही बोललो. बरं मी काय म्हणतो, लहानपणी फ्रॉक घेतला होता, ती किती नाचायची फ्रॉक होती, मला पाय आता काय म्हणते तू, असं नुसतं उड्या मारायची ना.
हा बया तुला सांगते या बाय, ये ना यांनी ये तुम्हीच आणला होता ना असा तो घेरा घेराचा फ्रॉक तुला घेतला आणि तू नाही का म्हणायची मामा मामा अशी काहीतरी म्हणायची ना त्यांना, काका
हा तुला फ्रॉक नव्हता घेतला का? हा या माझ्याकडे फोटो अजून आहे. या या बाय. हा
तुला काही वाटतं का मी त्यांना मामा म्हणायचे?
काका काका, मामा नाही काका
हा, म्हणजे
काका म्हणायचे
काका.
ते तुझ्या कोण लागले? भाऊ. आता तू नाव चेंज नको करू, मी त्यांना मामा म्हणायचे. हा,
तवा, म्हणायचे तवा तुला माहित नव्हतं, लहान होती ना तवा तू.
मग तुला लाज नाही वाटत भावासंग अशी करती?
हा
अगं बाई तुझा काहीतरी गैरसमज होता, ऐक काका म्हणायची, काका काका मला छान फ्रॉक आणला.
तू ना खरं बोल, फ्रॉकचं वगैरे जाऊन दे खड्ड्यात, तू खरं खरं बोल, काय चाललंय तुमचं हे?
अगं माझं काहीच चालेल नाही, तू अशी नको बोलू बरं का.
थांब, तुमच्या ना मिसेसला फोन लावते.
हा नाही ते तिला काय, तिला कशाला
हा, आणि ना बाबांना फोन लावते,
ऐ तू त्यांच्या
सांगते, त्यांना काय सांगते.
त्यांना
मिसेसला काला लावी
नाही
दाखवते ना तुम्ही
ती.
आपण नाही नाही आपण इथं इथली इथं मिटून घेऊ.
इथं काय रंग उधळता.
ऐ तू
इथलं इथं नाही मिटवायचं मला, आता तुम्हाला दाखवते.
म्हणजे अरे
आता लई शानी झाली का?
शाणी झाले, मोठी झाले मी, लहान नाही राहिले, समजलं का?
अगं तुझं तुझं लग्न करायचंय ना आता,
म्हणजे तू आपल्या आईला फिरून बोलती?
फिरून बोलते म्हणजे आईनी फिरल्यासारखं काम केलंच आहे, समजलं ना, म्हणून मी फिरून बोलतेय, नाही तर मला काय अशी हे नाहीये.
हा चाल तू घरी चाल, चाल चाल तू तुझ्याकडे बघते मी, तू चाल चालती का तू आता घरी?
काय घरी चाल नाही तुझं दाखवते आता. शांत सरक बाजूला, मला हात लावू नको.
हा ये बघ, जर तू तुझ्या बापाला काही सांगितलं ना तर तुला मी लय हाणून काढील, तुला शिस्ती सांग.
जाऊ दे मारू नको.
आता मी पण तुला एकदाच सांगते, मी माझ्या बापाला ही सगळी गोष्ट सांगणारच आहे, समजलं?
हॅलो हा काजल, तुला कोणाचा फोन येईल काही लक्ष देऊ नको बरं का.
हा
हा कोणी काही बी सांगत लक्ष नको देऊ. ठेव.
मी सांगते ना, तुम्ही कशा सांगता, मी माझ्या पद्धतीत सांगते ना.
नाही ना मी सांगू
कशाला फोन करू राहिली ग, कशाला फोन करती?
तुम्हाला हात लावू नको, तुला आधीच सांगते.
जाऊ दे ना सोने, जाऊ दे ना सोने.
ही पोरगी लय शहाणी झाली. हा
हा काजल मामी, कुठे आहेत तुम्ही? घरी आहे का? बरं ऐका नाही तर वावरात या ना. हा एक काम आहे तुमच्याकडे, लवकर या. सांगायची पण पद्धत असते, समजलं का?
तर काय काम आता कशाला,
बरं बरं जाऊ दे जाऊ दे.
आता बाबांना सांगते.
आता ही जास्त शहाणी झाली ना, तू असं याला त्याला सांगू राहिली ना.
हॅलो बाबा,
अरे ते बाहेर असतील कशाला तारायचे त्यांना.
या लवकर, तुम्ही वावरात या, तुम्हाला एक दाखवायचं, या इकडं लवकर या.
वैताग झाला गड्या आता.
तर शानी झाली का येडी झाली ना, मीच दाखवते मी काय झाले.
मी आता माहेरी निघून जाते. तो
निघून जा, मी सोडून येते तुला.
ए ए ए सोनाली सोनाली ऐक ना, तुझं लग्न आहे.
नाही नाही मला तो लग्नाला थांबायचं नाही आणि मला वरमाही नाही व्हायचं, मला काहीच
हा
नको हो, माझ्या लग्नात आई नसली तरी चालेल, समजलं ना?
व्हायचं नाही. नको जाऊ. चालेल ना?
नाही बिन
हा
हा तुला जन्म देले, जन्म
वरमाई नसले हो लग्नाला कसं वाटतं माहिती का?
हा, जन्म दिलेत मग माझे उपकार नाही केले तुला?
9 महिने. हा
काय असे नखरे करायला सोडले का बाबांनी बाहेर?
बरं आम्ही आम्ही काय करत होतो बरं आता?
हा, किती विश्वास ठेवतात ते तुझ्यावर आणि तू असं करतीस का बाहेर?
तो मेला दुनियाचं शेण खातो, इकडं तिकडं थोबाड बुचकाळीतो.
आणि तुम्हाला पण लाज नाही वाटत?
नाही, आम्ही काय करीत नव्हतो, लाजच काय त्याच्यामध्ये.
अहो मी तुम्हाला मामा म्हणते आणि तुम्ही भावाचं नातं लागतं तुमचं आणि
लाजायचं काही नाही.
हा मग आम्ही तसं काय केलंच नाही ना, असं नात्याचं येवाण्यासारखं काही केलंच नाही ना.
तुम्ही असं करता. तुमच्या सगळ्या गप्पा ऐकल्या तुम्ही, समजलं का?
झालंय
आता तरी हे नका करू.
काय झालं सोना?
काय का पूर्वा?
ते म्हणे वारमाई म्हणे येला म्हणे वारमाई कमी पडत आहे ना तुमच्या लग्नामध्ये,
हा हा,
हा हा धाय आणा आम्हाला, हाय का नाही?
तर मग त्याच्यामुळे म्हणलं सांग हिला, सांग म्हणलं हिला.
वरमाई कमी पडतात.
अगं पण झालं काय एवढं?
नाही अजून लग्न लांब आहे ना, लग्न लांब आहे अजून.
तो हे हा ते विचारा ना, इथं काय करताय?
तुम्ही इथं काय करताय? काय करू राहिली इकडं?
आलो तर मळ्यामध्ये हे पात बीत टाकायची होती म्हटलं.
मा आपल्या इकडं कुठं आहे?
हम्म
हा मा आपला नाही, विसरले काय? आपला मा तिकडं वरती आहे,
आज
नाही नाही नाही, ते तुमचा माळा विसरले सध्या, ह्यांचा माळा त्यांच्या लक्षात.
हा यांच्याच कांदे फाट टाकायला आलो होतो, म्हणलं ते खराब होऊन जातील.
म्हणजे मला कांदे पाट टाकायला तू आलता
त्यांच्या कांद्यावर.
हा
हा
म्हणजे आमचे हात मोडले का?
तुम्ही तिकडं बॉम्बा मारीत गेले म्हणा, लगेच येतो
हा ना,
बाबा, आई तुम्हाला काय म्हणते माहिती का?
लगेच येतो, अजून पत्ता नाही तुमचा.
माकड तोंड्या का तर त्यांना हे आवडतं म्हणून.
हा का?
मला शांत म्हणे याच्यावर काय भरोसा नाही, तुमच्या हाताने टाकून द्या म्हणे.
हा
हा, जाको
हा जाड थर
बाबा
जाको पाकू द्या.
द्या बा, असं जाड थर द्या म्हणे चांगला.
बाबा, ओ मामी, लक्ष द्या जरा तुमच्या नवऱ्याकडं. तुम्हाला माहिती का ह्या दोघांचं इथं काय चाललंय? लफडं करतायत दोघं, लफडं.
अहो ती पोर मामी
हा काय
काय काय बोलते असं काय बोलते तू?
म्हणती, तुम्हाला मामा म्हणते आणि तुम्ही काय?
बाबा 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 देवा, अरे काय, अरे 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 अरे
काय द्यावा
काय म्हणली पूर्वा?
अरे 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 एवढा घनघोर आरोप, बापरे.
काय म्हणली?
अहो यांचं लफडं चालू आहे बाबा, तुम्हाला इतके दिवस लक्ष देता नाही आलं का?
बाबा बाबा
आता मला काय माहिती लपडे करती तर मा पाटीला डोळे
हा हिथं दोघं गुलू गुलू करत बसलेत.
नाही नाही नाही, आम्ही लग्नाचं ते बँड सांगत होतो त्यांना.
अहो शांताताई, पोरीचं 15 दिवसावर लग्न
अहो
अहो काय तुम्ही ऐकू राहिले?
आलं.
ती पोर डोक्यावर पडली, तिच्या डोक्यात फरक झालाय आणि
हा तू तर गप्प बस.
हा
हा
तुम्ही तिचं
बाई,
म्हणजे पोर डोक्यावर पडली का?
ऐकू राहिले कुशाल.
तू शहाणी झाली काय?
हा मग काय? ए तू आली, आम्ही काय इकडे काय चुकीचं वागत होतो का?
शहाणी झाली का? हा
मग काय करत होते?
हा काय केलं का आम्ही? हा
एवढं जवळ जवळ चिटकून चिटकून बसले होते, गुलू गुलू बोलत होते आणि
bye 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 bye.
लगेच तुम्हाला बोलून घेतलं, लगेच यांना बोलून घेतलं,
अजून मला विचारता.
अहो पण मला एक
एवढी शहाणी झाली का तू आता?
अहो मामी, आत्ताच नाहीये हे, 2 महिन्यापासून चाललंय.
मिनिट असं का?
हा
बरोबर 2 महिन्यापासून हा माणूस रात्रीचा फोन घेऊन बाहेर जातो.
नाही नाही,
हा, अहो मी पण हिच्याकडे लक्ष देत असते. नुसती म्हणते संगीचा फोन आला, संगीकडे जायचे, संगीने हे कराय बोलवलं, ते कराय
आणि तुम्ही काय म्हणता?
मी आहे ना ते लाईट बीट आहे ना, लाईट बीट पाहिले असतो बाहेर.
बोलवलंय.
आणि तुम्ही काय म्हणत राहता?
हा
गणप्याचा फोन आला आलो बोलून, गणप्याचा फोन आला आलो बोलून. आणि खा काय रात्रीचं काय
हा हा हा
आईला
चाल?
हा
तुला काय काय गरज होती रे तुला फोन करायची?
नाही, मी कुठं फोन करतो, पाहून घ्या तुम्ही फोन चेक करा ना, माझे एक बी फोन नसल.
मग येणं काय काम आहे?
अहो बाबा, तुम्हाला माहिती का, तुम्ही हिला काम सांगून गेले ना, मला तिथून आहे ना हुसकून ती इथं काय नाही केलं तिने.
हा म्हणजे कोणी नाही ना?
2 मिनिटं तिथं असं असं केलं, आली. मला संगीनी बोलवलं, साखरपुड्याचे फोटो दाखवायचे, काय खोटं कारण सांगितलं आणि मला शक आला म्हणून मी तिच्या मागे इथपर्यंत आले. तर इथं ही संगी बसली होती बघा, ही संगी.
ती संगी इतक्यात गेली आम्ही
हा
तू खोटं नको बोलू.
आमच्या समोरून.
संगीला फोन लावू का आता मी?
पण तुम्ही घरी काय सांगितलं?
विचारू का ती आलती का इथं?
अरे कमीत कमी विचार करायचा का आपली पोर राहणार आपल्या संघ आहे, आज तिचं लग्न जमेल आहे, ती का बाळा ती वरली नाही जरा. हा
हा ना,
तुला काय वाटतं काय?
म्हणजे तू का काय घराच्या माणसाला हेडत काढते काय? हा काय केला?
तुम्ही करते का विचार? तुम्ही करते?
हा, इकडे तिकडे बॉम्बा मारीत जातो थोबाड बुचकाळायला.
मग तू ये जरा बाबा पाहायला.
हा, मी त्या बाबाला आले होते पत्रिकाचं विचारायला,
हा
हा हा हा.
त्यांचा मित्र पत्रिका छापितो त्याची.
अगं मग घर आहे ना, घर कुठं गेलं का आपलं?
ओ शांताबाई, पण त्या बाबा पुरुष माणूस आहे, त्याला चार गुन्हे माफ राहतील.
घरी बोलाव नाही या बाबाला तू.
आपण बाई माणूस आहे, पोरगी लग्नाची आहे.
आओ पण मी काही चुकीचं बोलले का हो तुम्हाला?
नाही तसं काही नाहीच आहे.
काहीच बोललो नाही ना आम्ही.
हा
आणि तुम्ही मला घरी काय सांगितलं?
हा
काय सांगितलं?
मी मित्राच्या साखरपुड्याला चाललो. इकडे साखरपुडा होता का आता?
हा साखरपुड्याला जायचं होतं.
हा साखरपुडा करीत होते तिकडं.
नाही साखरपुड्याला पण ते काम आठवलं ना मला, त्यांनी सांगितलं होतं.
काजल बाई, तो नवरे तू आता समजून सांग, जर मला याच्या पुढे जर दिसला तर मग लय वाद
ओ बाई, मी काय बोलणार, तुम्ही काय बी करा.
नाही मी लग्नातले नाचणार रे, लग्नात आहे
मोठे होतील.
येऊ नका
ना
अरे भाऊ येऊच नको,
लग्नात ना तुमचं तोंड नका
डीजे
येऊच नको लागणार.
दाखवू.
हा तू जर लागणार जर दिसला ना मी
हो, ते लोक नाही म्हणतात भिकाऱ्यासारखं म्हणत्या.
हो, का बरं फाशी
फाशी घेईल, तुला एकच सांगतो. हा
काय
ये बाबा
हा
येऊ
फाशी काय? मी
हा
दे ना, येऊ दे ना लग्नात.
फाशी घेतो मी.
काय
तुम्ही
किती अपमान झालाय माझा.
हा,
हे कोण आहे?
घरी कोण नाही,
अहो नवरे माझा होणार.
जावई आले, जावई
मी घरी गेलो, घरी कोण नाही, काय नाही.
कधी आले तुम्ही?
मग घरून आलोय मी आता.
तुमचा काय अपमान झाला जावाय बापू?
मग घरी पाहिजे का नाही कोणी चहा पाणी करायला मला?
अहो
हा, हिच्या डोक्यात पाणी झालं, तिकडं जायचं घरी जावायला चहा करून द्यायचा.
हे फोन उचले नाही, फोन करतोय मी. मी म्हणलो मला भेटायला यायचंय,
हा तो जावायला चहा करायला जायचं, इकडे होती मी शिकारला होतो
जावय जावायला मी शेरवानी गेल डायरेक्ट आता.
हा
शेरवानी जावायला मी शेरवानी गेल डायरेक्ट.
तुम्ही कशाला शेरवानी घेताय? तुम्ही कशाला घेता? तुमचं काय काम आहे?
अहो पण तुम्ही इथं कशाला आले बरं?
मी भेटायला येणार होतो. ही म्हणली नको भेटायला, नको येऊ, भेटायला नको येऊ.
मी सांगितलं होतं ना नका येऊ.
बरं मी काय म्हणते जवाई बापू, लग्नाच्या आधी सारखं सारखं येणं चांगलं नाही तुमच्यावालं. हा, लगीन झाल्यावर या.
हे कोण आहे पाहुणे?
आम्ही गरोबा गरोबा, आमचा लय गरोबा आहे.
हा
हा
बरोबर नाही.
ते
काय घरोबा, काच घरोबा आहे? कधी आलो आपण त्यांच्या घरात?
लग्न मॉडेल त्यांचं सांगू.
कोण आहे?
गप्पा बसा.
ते
गावातले काच कोण आहे?
हा
अहो पत्रिका छापायची आहे ना,
हो, तुम्हाला काय कसं
तुमच्या
ते विचारत
आलं पाहुणे? तुम्हाला काही कळालं का?
सासूबाईचा कोण विचारा,
नाही काय झालं?
हा
नाही कुठे काय झालंच नाही.
तुमच्या सासूबाईचा कोण विचारा.
अहो ते आम्ही लग्न पत्रिका आहे ना ते काढायला आलो.
लाज वाटू दे थोडं जावायला, काय म्हणून राहिले?
जावई ना जाव.
काय बघा नातोय कोण आहे मला काय माहिती.
कोण आहे नेमकं? कोण आहे
अहो हे बसेल होते माझ्या नवरा बरोबर ही बाई.
नाही हा अहो पाहुणे आमचा आमचा गरोबा आहे गरोबा.
म्हणजे? हा आता लक्षात आलं माझ्या. तरी माझ्या मित्रांनी मला सांगितलं होतं बरं का, चौकशी केली का म्हणे घरी तू?
काय?
शांताबाई,
हा,
हा म्हणजे
तुम्हाला पटलं का? एवढा मोठा जावई आला तुमच्या, तुम्ही माझ्या नवऱ्याला घेऊन इकडे बसल्या.
अहो मी बसलीच नाही ना, मी मामा कामाला येल होते.
मी लोक लक्ष नाही दिलं, मला तरी
मग इकडे कोण होतं?
हो तुमच्या बायकोला काही सांगा बरं का,
डाऊट आलता.
तू इकडे, तू इकडे.
काय बोलू राहिली ती? हा
हा तुम्हाला
काय नाही नाही बोला तुम्ही बोला.
हिला आपण कलोरी पाठवून देऊ.
कुठं
कलोरी शहाणी सुरती कलोरी पाठवून देऊ हिला.
कशाला कलोरी पाठवणार मला? मी काला कलोरी जाईल, तुम्ही काला या लेड कलोरी
हा
हो आम्हाला लय वाटलं होतं
जायला?
हा
लग्नामध्ये तुम्हाला दोघांना आम्ही आवर्जून बोलावणार होतो, कलवरी पुरीच्या संग
मग
तू तर लय म्हणली होती माझ्या घरचे लय
पाठवणार होतो.
शेजार धर्म
चांगले,
हा
म्हणून बरं आहे. हे काय असं?
अहो तसं काहीच नाहीये.
मग शेजार धर्मच आहे ना, मग आम्ही कुठं काय वाईट केलंय?
बरं बाबरो ऐका ना, पाहुण्याला घेऊन जा ना, काही पाहुणचार
कुठे घेऊन जा.
कुठे येतो पाहुण्याला आता?
करा ना घरी घरी.
हा
हा
माझ्या जीवाचं काहीतरी करावं लागलं आता मला.
का बरं
हा हिच्या पायी.
तू तर म्हणली माझ्या घरचे लय चांगले, म्हणजे माझी सासू लपड करते काय ह्या
हा
पुरीचं
वयात?
अहो तसं नाहीये.
लग्न झालं का मी जाणार आहे.
हा
मग तुझ्यामुळे मला काय दिवस बघायला लागते ताई, ते बघ काय बोलतायत.
मला तरी लोक सांगत होते पोरगी चांगली नाही,
त्या पोरीचं लग्न मोडल.
पाहुणे?
सासू चांगली नाही, घरोबा नाही.
लफडा नाही, लफडा नाही, आमचा गरोबा आहे. हा हा
कळलं मला ते
आपली पोर सरसून दी लग्नाला. हा काय झालं तर?
ह्या वयात लफड.
हा, लोक शेण घालते माझ्या तोंडात.
अय लपड, अहो जावाई बापू काय बोल राहिले तुम्ही? लपड बिपड काहीच नाहीये.
मला नाही करायचं लग्न बिग्न काय.
नाही नाही नाही, असं पवित्र नात्याला तुम्ही ये नका लावू.
आ तुम्ही काय बोलताय?
नाही नाही, मला नाही करायचं.
हा
अहो तसं काहीच नाही, ऐका ना थोडं.
या बाय,
याच्यामुळे तुम्हाला म्हणत होते की येऊ नका येऊ नका.
नाही नाही नाही, तसं काहीच नव्हतं, मला माहित नव्हतं आई इथे म्हणून, तसं काहीच
त्या पोरीला तर संसार मोडल. काय आहे का तुम्हाला?
या बाय, तू तू सगळा खेळ केलायस.
नाहीये.
खेळ नाही, तुम्ही खेळ केलाय.
पाहुणे पाहुणे तुम्हाला.
मी
अरे मग डोळ्याला कोणाला पावल का?
मग
काय खेळ केला पुरीनं?
जाऊ का, जाऊ का निघून?
नाही नाही, तुझ्या आईचे डमत नाही का ते?
मी जाऊ का निघून? हा हा, ये ये बाय, ये
अरे
मला काय लग्न नाही करायचंय.
पटत का? हा ये पटत का?
नाही नाही, मारू नका ना.
हा?
हा नाही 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 बाबूराव
नाही, मारून टाक मला, मारून टाक. हा?
पोरीचं लग्न होणार आहे.
बाबूराव,
नका हो, नका.
हं?
मी पाहुण्याला तयार करतो. पाहुणे तुम्हाला एक बुलेट घेऊन देईल, तुम्ही लग्नाला काय नाही म्हणू नका.
या बाबाला काय करावं काय माहिती.
बुलेट बुलेट घेऊन देईल तुम्हाला पाहुणे, बाहुली बुलेट तुम्हाला.
अहो पण पटत का?
तुम्ही कशाला बुलेट घेऊन देणार आहे?
नाही अहो जाऊ द्या,
लोक नाव नाही ठेवायचे का मला? बरं
पण तुम्ही का बरं बुलेट घेऊन द्याल पाहुण्याला?
गैरसमज झाले, पाहुणे नाराज नाही हो ना, म्हणून पाहुणे नाराज नाही झाला पाहिजे.
सगळं तुमच्या दोघांमुळे झाले.
नाही आम्ही काय केलं?
त्या पोरीचा संसार मोडून जाईल.
मारून टाक मला, दगड डोक्यात घाल मावाल्या.
अरे एवढं करण्यापेक्षा तुला लाज नाही वाटत का हे सगळं करताना?
हा ए या बाय, सगळं तुझ्यामुळं झालंय आणि मला आहे ना मारून टाकायचंय ना, त्याच्या आत
माझ्यामुळं काय झालं आई?
हे बघा, जाऊ द्या.
मीच मीच निघून जाते.
नाही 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 अरे ऐक ऐक बाबूराव, अहो काही
नाही, नाही.
जाऊ
तू मला
नका.
दे गेली तर, जाऊ दे गेली तर.
हा नाही ना,
ओ शांतताई, ओ शांतताई, आओ इकडे आओ.
तू इकडे.
काय बाई
शांत ये, नको नाराज हो, ये. ते काय नाही म्हणते.
तुम्ही का बसा, तुमचं पाहते भेट घरी जाऊन.
हा, अहो असं कुठं राहतं का?
हा
सगळे सगळे मला बोलू राहिले.
हे बघा, अय भांडण नका करू. ते मला आहे ना पाहुणे बुलेट घेऊन देऊ राहिले होते.
हा
हा, मग लग्न करून टाकू आम्ही.
अरे बा का पैसे नाही का?
हा लग्नाला तुम नाही मी
हे द्या ना.
नाही नाही, पैसे नाही का बाक?
देतो मी.
बुलेट घेऊन जाणार कोण तो?
ओ तुमचं तोंड बंद करा.
कोण आहे तो घेऊन जाणार?
ते सासरे आहेत ना माझे,
मला भीक लागली, मला भीक लागली का? काय
चुलत चुलत सासरे,
हा
अहो सासरे नाहीत ते तुमचे, मामा येतो.
चुलत सासरे मामा.
हा
हा बुलेट घेऊन देतो तुम्हाला नवी कोरी
ते कोणी का असं ना मला बुलेट घेऊन द्या. हा,
तुम्ही घरी निघा, निघा घरी, घरी निघा.
डायरेक्ट. हा
यायला कोणता बाबा केला
आणि ना ह्याच्या पुढून ना माझ्या आईला भेटायचं नाही, समजलं ना?
हा नाही
तुमच्यामुळे माझ्या आईला सगळे एकटीला बोलतायत.
लग्न झालं ना मी पाऊल बी ते ठेवणार नाही अजिबात नाही.
आता पण नका ठेवू कधी, तुमचं तोंड पण नका दाखवू.
पाहुणे मग ते नाराज होतील, त्यांना बुलेट द्यायची ना.
मामी तुम्ही एकटेच या लग्नाला.
हे बघा, जे झालं ते झालं, फक्त बोबाटा करू नका.
हा हा
इथं स्टॉप करा आणि तुम्ही पण आता भेटू नका इथून पुढं, बर का?
नाही नाही भेटायचं काय काम आहे.
तुम्ही काय लग्न बिग्न नका मोडू पाहुणे, पोरगी चांगली आहे.
हा
नाही नाही, मोडीत नाही मी.
नाही आई बी चांगली, पोरीची आई चांगली.
आता का बसत का तोंडाला जरा कुलूप लावा ना.
मिटून घ्या, मिटून घ्या.
मी काय म्हणते, तुम्ही जा घरी आता, ते आम्ही पाहतो आमचं आमचं.
हा
चाल ग पुरी.
हा यांना घरी काढून द्यायचं, आपण थांबायचं का मग?
नाही हो.
ये आता. अरे यार, काय बघतोय?
नाही नाही मी जातो ना.
आईला लय पॅक केला का मी आता?
निघा घरी निघा.
आईला बघा धरू लागा सांभाळायला ना. आईला का पासून हा धरू लाग्या? मला कळलं दिलं नाही तुला.
या बाय, नीट बोला, नीट बोला.
नीट बोला नाही.
इड पोरण जावाई, इड जावाई बापू. चला तुम्ही दोघं पुढं, आम्ही येतो मागून. जाय ग जावायला सरबत कर, लिंबू आहे फ्रीज मध्ये. हा तो बापा कमी नंतर पाहते, फक्त तो कपाळावर तांदूळ पडू दे डोक्यावर.
हा ती नंतर पाहिजे बाक तोवर तिला करू दे, तिला करू दे आता माझ्या.
हा मी राहणार
आधी हिच्या डोक्यावर पडू द्या तांदूळ, नंतर तुमच्या पण पडू द्या.
हा हा हा
नाही नाही, माझ्या नाही, मी डायरेक्ट जाणार आहे निघून आता.
हम्म.
या मेल्यापाशी ना, या माकड्या तोंडापाशी मी राहणार नाही आता.
ए म्हणजे साव झाली का तू?
हा साफ झाली म्हणजे हा लोकांसमोर माझ्या डोक्यात दगड घालतो काय?
बोलून आता पकडून तुला. हा मग तो काय मग तू बायको का हैवान आहे?
हा हा, लाज नाही वाटत?
हा?
अरे मी म्हणून तो अपाशी राहिले, दुसरी राहिली नसती.
बस. नाही नाही, निघून निघ.
हा, तो संसार केला, दोन सोन्यासारखे पोरं झाले म्हणून टिकून राहिले, नाही तर आता या घुबडाला कोणी पास नसतं केलं.
हा ना? अरे तुला लाज वाटावा लाज.
अरे बुटक्या वांग्या, तुला कोणी धजत नव्हतं, धजत मी म्हणून धजले, पोरं झाले तुला.
हा? ये बाय, नीट बोल, नीट बोल. ये बाय लावला.
बरं ते पोरं माव पडले, तो पडले असते तर कुत्र त्या पोरीला सुद्धा उंगलं नसतं.
हा. हा.
वांग्या, काळ तोंड्या, माकड तोंड्या. मी फक्त लग्न होतो, नंतर राहणार सुद्धा नाही, राहणार.
ए नीट
मर तिकडं तू, मर.
लवकर मुस्काट येतो. हा, तू यायला करू तर करून वरून सावा की. हा, तू यायला घरे बायको नाही रे धंदे. हा, पोर आली बाळ्यामध्ये पाहायला, घरी करमत नाही म्हणून. आणि मी म्हटलं शिनाला निघून जा, खत औषध आणा कोबीला. तू यायला बायकोला कोबी निंदायला लावली आणि कोणत्या सगळीचं नेमकं केलं आणि आले इकडे बसायला. तू यायला वरून मग काळ्या तोंड्यान बुट्ट्यान पकडून सुद्धा नाही म्हणते. म्हणलं किती ते काय स्वतःला शहाणी बा. बरं पाहतो पुरीचं लग्न होते मग तो आक पाहतो.